कन्या राशी पाच डिसेंबरनंतर या पाच सत्यांपासून तुम्ही पळूच शकणार नाही. मनातील मोठी भीती कायमची संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कन्या राशीसाठी मागील काही महिने अत्यंत मानसिक दडपणाचे गेले होते. तुम्ही कितीही प्रयत्न केले, कितीही योजना आखल्या, कितीही शिस्तीत काम केले, तरी काहीतरी अदृश्य अडथळा सतत तुम्हाला रोखून धरत होता. अनेक कन्या राशींनी मनात खूप मोठ्या अपेक्षा बाळगल्या होत्या, पण त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे मनात एक निराशेचे, शंकेचे आणि भीतीचे जाळे तयार झाले. हे जाळे इतक्या हळूहळू वाढत गेले की कधीतरी तेच तुमच्या निर्णयक्षमता, आत्मविश्वास आणि पुढे जायची हिंमत खाऊन टाकत होते. कन्या राशीचे लोक सतत स्वतःकडून परिपूर्णतेची अपेक्षा ठेवतात. छोट्या चुकाही त्यांना मोठ्या वाटतात आणि त्यामुळे ते स्वतःलाच दोष देत राहतात. बाहेरून खंबीर दिसणारी ही रास आतून मात्र अनेक भीती, काळजी, असुरक्षितता आणि विचारांच्या ओझ्याने दबून गेलेली असते. पाच डिसेंबरच्या आसपास ग्रहांची मांडणी अशी बदलत आहे की हे दडलेले विचार आणि न बोललेले सत्य तुमच्यासमोर अगदी स्पष्ट उभे राहणार आहेत. ही वेळ म्हणजे जणू आयुष्याने तुम्हाला आरसा दाखवण्याची, तुमचं आतलं जग साफ करण्याची आणि नवी उभारी देण्याची एक संधी आहे. पाच डिसेंबर नंतरचा काळ कन्या राशीसाठी परिवर्तनाचा मार्ग तयार करणारा आहे. जुन्या चुका, जुन्या भीती, जुन्या नात्यांचे ओझे आणि भूतकाळातल्या अपयशांचा प्रभाव हे सर्व हळूहळू कमी होऊ लागेल. ही वेळ आहे विचारांना दिशा देण्याची, नात्यांचे सत्य ओळखण्याची, भीतीवर विजय मिळवण्याची आणि स्वतःला नव्या प्रकाशात बघण्याची. याच बदलाच्या पायावरूनच दोन हजार सव्वीसमध्ये कन्या राशीचा भाग्ययोग पूर्णपणे जागा होणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही अनेक वर्ष मनात दडवून ठेवल्यात, ज्या समस्यांपासून पळत होता आणि ज्या भीतींनी तुम्हाला आतून कमजोर केले होते, या पाच सत्यांमुळे त्यांच्यापासून तुम्ही आता पळू शकणार नाही. पण त्या सत्यांना सामोरे गेल्यानंतर तुम्हाला तुमचं नवं रूप दिसेल. एक मजबूत, आत्मविश्वासी, निर्णयक्षम आणि भीतीमुक्त कन्या. हा बदल तात्पुरता नाही, ही सुरुवात आहे एका दीर्घकालीन उन्नतीची. सत्य क्रमांक एक, तुमच्या खऱ्या नात्यांचे रूप आता कायमचे स्पष्ट होणार. कन्या राशीचा सर्वात कमजोर आणि सर्वात मजबूत भाग म्हणजे नाती. तुम्ही मनापासून प्रेम करता, मनापासून माणसांसाठी उभे राहता आणि त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीही लक्षात ठेवता. पण या स्वभावाचा अनेकांनी फायदा घेतला. पाच डिसेंबरनंतर तुमच्या आयुष्यात अशी ग्रहस्थिती तयार होईल की ज्यांनी वर्षानुवर्षे तुमच्यावर हक्क गाजवला, तुमची ऊर्जा घेतली, तुमच्यावर नियंत्रण ठेवले आणि तुम्हाला भावनिकदृष्ट्या कमजोर केले, अशा व्यक्तींचे खरे रूप तुमच्यासमोर उघडे पडेल.
या काळात कोण तुमच्या यशामुळे चिडतो, कोण तुमच्या प्रगतीमुळे असुरक्षित होतो, कोण तुमचं मन शांत न राहण्यासाठी मुद्दाम वाद निर्माण करतो, हे सर्व स्पष्ट दिसेल. तुमची अंतर्ज्ञान शक्ती तीक्ष्ण होईल. तुम्ही एका नजरेत ओळखू शकाल की व्यक्ती खरी आहे की नाही. ही सत्यता कडू असेल, पण ती तुमच्या आयुष्यातील एक मोठा टर्निंग पॉइंट ठरेल. कारण जे नातं खोटं असेल ते निसटेल आणि जे खरं असेल ते अधिक मजबूत बनेल. यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्याची टीम, तुमचा आधार आणि तुमचा भावनिक पाया अतिशय मजबूत होणार आहे. सत्य क्रमांक दोन, तुम्ही स्वतःला कमी समजत होतात, आता तुमचं खरं मूल्य जगाला दिसणार. कन्या राशीचे लोक अतिशय बुद्धिमान असतात, पण स्वतःला सर्वात कमी समजतात. त्यांच्या मनात एक आवाज सतत बोलत असतो, मी पुरेसा चांगला नाही, मी चुकलो तर, माझी मेहनत लोकांना कळेल का? या भीतीमुळे तुम्ही स्वतःच्या प्रतिभेला नेहमीच मागे ठेवले. पाच डिसेंबरनंतर ही स्थिती बदलणार आहे. तुमच्यातली क्षमता अचानक उघड होऊ लागेल. ज्या गोष्टी तुम्ही लहान समजत होता त्या इतरांसाठी मोठ्या ठरतील. तुमची शिस्त, तुमची मेहनत, तुमची विश्लेषण शक्ती या सगळ्यांची लोक दखल घ्यायला लागतील. या काळात तुम्हाला असे जाणवेल की तुम्ही मनात जेवढे भीती बाळगल्यात त्यापेक्षा तुम्ही खूप मोठे आहात. तुम्ही अनेक वेळा आपल्यावरच अन्याय केलात आणि सतत स्वतःलाच थांबवत राहिलात. दोन हजार सव्वीसमध्ये तुमचा आत्मविश्वास एका नव्या पातळीवर जाईल. लोक तुमचा सल्ला घेतील, तुमची मते महत्त्वाची ठरतील आणि तुमची ओळख बदललेली असेल. जिथे तुम्ही आधी मागे होतात तिथे आता तुम्ही पुढेच असाल. सत्य क्रमांक तीन, आर्थिक आयुष्याचा बंद दरवाजा आता गडगडाटाने उघडणार. कन्या राशीचा पैसा अडण्याचे मुख्य कारण म्हणजे अतिविचार, संशय आणि निर्णय घेण्यात उशीर. तुम्हाला पैसा येतो, पण तुम्ही तो सुरक्षित ठेवण्यात, वाढवण्यात किंवा योग्य गुंतवणूक करण्यात आत्मविश्वास दाखवत नाही. पाच डिसेंबरनंतर ग्रहयोग तुमच्या आर्थिक ग्रहांना सक्रिय करणार आहेत. यामुळे पैशाची नवीन स्रोत तयार होतील. तुम्हाला अचानक चांगल्या ऑफर्स मिळतील. नवीन संधी, भागीदारी, कामाचा विस्तार, परदेशी संपर्क, प्रमोशन, साईड इन्कम हे सर्व संभाव्यता वाढतील. तुमच्या आयुष्यात जिथे पैसा अडला होता ते तुटेल, जिथे पैसा थांबला होता तिथून तो वाहू लागेल, जिथे तुम्ही संशय केला होता तिथे आता आत्मविश्वास निर्माण होईल. दोन हजार सव्वीस पासून आर्थिक स्थिरता तुमच्या आयुष्यात रुजेल. भीती, उशीर आणि निर्णयातील अडथळे हटतील आणि आर्थिक वाढ सतत सुरू राहील. ही वाढ तात्पुरती नसेल तर तुमच्या संपूर्ण भविष्याचा मजबूत पाया असेल. सत्य क्रमांक चार, मनातील भीती तुमचा मोठा शत्रू होती, आता त्यावर पूर्णविराम. कन्या राशीचे मन जास्त विचार करते, जास्त भीती बाळगते आणि प्रत्येक परिस्थितीचे अवाजवी विश्लेषण करते. यामुळे तुम्ही अनेक संधींचा फायदा घेऊ शकला नाही.
ही भीती कधी नोकरी, कुटुंब, आरोग्य, नातेसंबंध, भविष्य यांच्यामुळे येत असे. पाच डिसेंबरनंतर ग्रहांचे एकत्रित परिणाम तुमची मानसिक भीती तोडण्यात मदत करणार आहेत. तुमच्यात एक नवीन धैर्य जागे होईल. तुम्ही गोष्टींना घाबरणार नाही. तुम्ही टाळलेल्या गोष्टींना आता सामोरे जाल. ही भीती कमी होत जाताना तुमची भावनिक क्षमता वाढेल. तुम्ही अधिक निर्णयक्षम व्हाल. मनातली अस्थिरता संपेल आणि त्या जागी शांतता येईल. दोन हजार सव्वीसमध्ये तर तुमच्या मानसिक शक्तीचा एक नवा अध्याय सुरू होईल. इतके धैर्य आणि स्थैर्य तुमच्यात येईल की तुम्हाला कोणतीही परिस्थिती ढळवू शकणार नाही. सत्य क्रमांक पाच, दोन हजार सव्वीसमध्ये तुमचा भाग्ययोग जागा होणार आहे. मोठा बदल तुमच्या वाट्याला येणार आहे. हे कन्या राशीच्या प्रवासातील सर्वात महत्त्वाचे सत्य आहे. दोन हजार सव्वीस या वर्षी तुमच्या भाग्याचा सुरुवातीचा बिंदू आहे. ज्या गोष्टी सात आठ वर्षांपासून थांबल्या होत्या त्या अचानक पुढे सरकतील. तुमच्या आयुष्यात अशा घटना घडतील ज्या तुमचे पूर्ण भविष्य बदलून टाकतील. दोन हजार सव्वीसमध्ये तुमची प्रगती कोणालाही थांबवता येणार नाही. तुमचे विचार अधिक सकारात्मक होतील. तुमचे काम, तुमची प्रतिष्ठा, तुमची ओळख उंचावेल. तुमच्या आयुष्यात स्थिरता, सुरक्षितता आणि यश येईल. तुम्हाला असे जाणवेल की जणू आयुष्याने तुम्हाला पुन्हा एकदा पूर्णपणे नव्याने घडवण्याची संधी दिली आहे. कन्या राशीसाठी पाच डिसेंबरनंतर सुरू होणारा काळ हा केवळ बदलांचा नाही, तर आयुष्याला नव्याने आकार देणारा प्रवास आहे. तुम्ही गेली कित्येक वर्ष मनातल्या भीतींना, दडपलेल्या भावनांना, अपूर्ण ध्येयांना आणि खूप मोठ्या जबाबदाऱ्यांना वाहून आणत आहात. बाहेरून तुमचं जग नेहमी व्यवस्थित, शिस्तीत आणि नियंत्रित दिसत होतं, पण या सगळ्याच्या आत एक खोल थकवा, एक सततची चिंता आणि एक स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द तुम्ही एकटेच सांभाळत होतात. पाच डिसेंबरनंतर जे पाच सत्य तुमच्यासमोर उभे राहणार आहेत, ती सत्य तुमचा भूतकाळ उघड करतील, तुमचा वर्तमान बदलतील आणि तुमचे भविष्य मजबूत आधारावर उभे करतील. नात्यातील खरेखोटे चेहरे समोर येतील. तुमच्या क्षमतेची खरी ओळख तुम्हाला मिळेल. आर्थिक अडथळे तुटतील, भीतीचे जाळे संपेल आणि दोन हजार सव्वीसमध्ये तुमचा भाग्ययोग नव्या उंचीवर नेईल. कन्या राशी हा प्रवास सामान्य नाही. हा तुमच्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. जिथे तुम्ही स्वतःला मागे ठेवलंयत तिथून तुम्ही आता पुढे जाणार आहात. दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्या आयुष्याच्या आकाशात एक स्थिर, शांत आणि प्रकाशमान काळ सुरू होणार आहे. हा काळ तुम्हाला भावनिक, मानसिक, आर्थिक आणि नातेसंबंधांमध्ये नवी जागा देणार आहे. जी भीती तुम्हाला अनेक वर्ष मागे खेचत होती ती संपणार आहे. तुमच्या स्वभावातील परिपूर्णता आता तुमची कमजोरी नसून तुमची ताकद बनेल. तुमच्यातला धीर, शिस्त, विचारांची स्पष्टता आणि तर्कशक्ती तुम्हाला इतरांपेक्षा खूप पुढे नेईल. जे कठीण काळ तुम्ही शांतपणे सहन केलेत, ज्यांच्या आठवणी आजही मनात बोचतात, ज्या व्यक्तींनी तुम्हाला दुखावले पण तुम्ही शांत राहिलात, ज्या संधी तुम्ही गमावल्या कारण मनात धैर्य नव्हते, या सर्व गोष्टी दोन हजार सव्वीसपासून तुमच्या जीवनाला नवी दिशा देण्यासाठीच घडल्या होत्या हे तुम्हाला स्पष्ट जाणवेल. हा बदल तात्पुरता नाही. हा बदल आयुष्यभर तुमच्यासोबत राहील. तुमच्या व्यक्तिमत्वाला, तुमच्या ओळखीला, तुमच्या यशाला आणि तुमच्या भविष्याला नव्या पातळीवर नेईल.
कन्या राशीला आता थांबवणारा कोणीही नाही. तुमची भीती संपली की तुमची शक्ती जागी होते आणि तुमची शक्ती जागी झाली की तुम्ही कुठल्याही मर्यादित बसत नाही. पाच डिसेंबरपासून सुरू होणारा हा प्रवास आणि दोन हजार सव्वीसची नंच भरारी तुमचे संपूर्ण आयुष्य नव्याने लिहिल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.